नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ Mpsc गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, व्यक्तिविशेष या सत्रात काही विशेष व्यक्तींची जीवनगाथा आपण ऐकत असतो. आज आपण अशाच एका विशेष व्यक्तीविषयी ऐकणार आहोत. मग त्याआधी मला सांगा, तुम्हाला पाश्चरायझेशन, दूध टिकवण्यासाठी जी निर्जंतुकीकरण प्रक्रिया केली जाते, या प्रक्रियेला पाश्चरायझेशन असं म्हणतात. या प्रक्रियेविषयी तुम्ही जाणून असालच. मग मित्रांनो, या पाश्चरायझेशन या प्रक्रियेचा शोध लावणारे आणि याचबरोबर तुम्हाला हे ठाऊकच आहे की कुत्रा ज्या वेळेला चावतो त्यावेळेला त्यासाठी रेबीज या रोगावरची लस दिली जाते. मग मित्रांनो, हा संशोधनाचा प्रवास कसा होता हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया आजच्या या सत्रामध्ये. फ्रान्सच्या पूर्व भागातील डल या गावात लुई पाश्चर यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे बावीस रोजी एका चामडी कमावणाऱ्या गरीब कुटुंबात झाला. चित्र काढण्यात आणि मासे पकडण्यात रमणाऱ्या छोट्या लुईचे अभ्यासात खरं तर फारसं लक्ष नव्हतं. त्याने किशोरवयात रंगीत पेन्सिलींनी काढलेली चित्रे त्यांच्या पाश्चर संग्रहालयात ठेवलेली आहेत. खरं तर लुई यांनी आपल्या भावंडांबरोबर अतिशय गरिबीत दिवस काढले. लुई यांचा स्वभाव अतिशय कोमल व संवेदनशील होता. त्यांना निसर्गात रमायला खूप आवडायचे. लुई यांची रेखाटने अतिशय सुंदर असत. अठराशे सत्तावीसपर्यंत लुई यांचं बालपण अर्बोई येथे क्विन्सास या नदीकाठी गेले. त्यांचे सुरुवातीचे संशोधन हे रसायनशास्त्राशी निगडीत होते. टार्टारिक आम्लाच्या रेणूच्या रचनेचा त्यांनी अभ्यास केला. नैसर्गिक पदार्थांमध्ये असणाऱ्या आणि कृत्रिमरित्या तयार केलेल्या टार्टारिक आम्लाच्या रेणूंच्या रचनेत काही फरक आढळून आला होता. नैसर्गिक पदार्थांमधील टार्टारिक आम्लाचा रेणू ध्रुवीकृत प्रकाशाची दिशा बदलतो, तर कृत्रिमरित्या तयार केलेला रेणू मात्र हे परिवर्तन घडवून आणू शकत नव्हता. त्यांचे बाकीचे रासायनिक आणि भौतिक गुणधर्म हे अगदी सारखेच असतात. या रहस्यांचा उलगडा करताना लुई पाश्चर यांनी नैसर्गिक टार्टारिक आम्लाच्या रेणूची स्फटिक रचना कृत्रिम टार्टारिक आम्लाच्या स्फटिक रचनेपेक्षा वेगळी असून त्यातील प्रमाणबद्धतेसाठी आवश्यक असलेल्या कार्बनच्या अणूमुळे या अणूची आरशातील प्रतिमा आणि त्या रेणूची रचना यांचे परस्परांवर अध्यारोपण होऊ शकत नाही. असे रेणू प्रकाशीय प्रतिसाद देतात आणि ध्रुवीकृत प्रकाश फिरवू शकतात. रेणूंच्या बहुरूपतेविषयी प्रथमच इतके सुस्पष्ट विवेचन पहिल्यांदाच दिले गेले होते. लुई पाश्चर यांनी अनेक महत्त्वाचे शोध लावले. जीवाची उत्पत्ती निर्जीव पदार्थांपासून होते असा समज त्या काळी प्रचलित होता. तत्कालीन समाजातील अनेक मान्यवर या समाजाचे खंदे पुरस्कर्ते होते. परंतु लुई पाश्चर यांनी आपल्या प्रयोगांनी या समाजामागील शास्त्रीय फोलपणा स्पष्ट केला आणि जीवाची उत्पत्ती ही जीवापासूनच होते हे सिद्ध करून दाखवले. द्राक्षापासून अल्कोहोल बनवण्यासाठी त्या फळाच्या पृष्ठभागावर असलेल्या ईस्ट नावाच्या एकक पेशी जबाबदार असतात हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी उकळलेल्या द्राक्षांचे अल्कोहोल होत नाही हे दाखवून दिले.
आपल्या एका साध्या प्रयोगाने लुई पाश्चर यांनी आपले म्हणणे सप्रमाण सिद्ध केले. बदकासारखी लांब मान असलेल्या काचपात्रात लुई पाश्चर यांनी उकळलेले खाद्य द्रावण ठेवले व त्या पात्राच्या मानेत कोणतेही सूक्ष्म कण न जातील अशी बारीक जाळीदार योजना करून त्यात फक्त हवा जाईल अशी व्यवस्था केली. ते खाद्यद्रावण कित्येक दिवस अगदी संपूर्णपणे निर्जंतुक राहिले, पण ते द्रावण उघड्या हवेला ठेवले तर मात्र जंतू, अळ्या, बुरशी यांसारखे जीव त्यात वाढताना दिसून आले. यावरून जीवाची उत्पत्ती जीवापासूनच होते हे त्यांनी सिद्ध करून दाखवले. किण्वन प्रक्रियेत ईस्ट महत्त्वाचे कार्य करतात आणि त्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता नसते हे त्यांनी प्रयोगाद्वारे सिद्ध केले. अल्कोहोल निर्मितीसाठी जशी ईस्टची गरज असते, आणखी साखरेचे विघटन करून ही ईस्ट त्यापासूनच अल्कोहोल आणि कार्बनिक आम्ल तयार करते. तशाच प्रकारे लॅक्टिक यीस्ट देखील असले पाहिजे अशा एका निरीक्षणावर आधारित निष्कर्ष त्यांनी काढला. या यीस्टमुळे साखरेचे रूपांतर लॅक्टिक आम्लात होते. दुधाच्या आम्लीकरणात लॅक्टिक यीस्टच्या पेशी महत्त्वाचे कार्य करतात अशा स्वरूपाचा एक शोधनिबंध त्यांनी प्रसिद्ध केला. हे संशोधन चालू असताना त्यांच्या लक्षात आले, सूक्ष्मजीवांमुळे किण्वन प्रक्रियेत बाधा निर्माण होते आणि दूध नासणे, बियर आणि मद्य खराब होण्यास सूक्ष्मजीवच जबाबदार असतात. या सूक्ष्मजीवांना दूर ठेवायचे असेल तर त्यासाठी दूध, बियर, मद्य इत्यादी द्रवपदार्थ जर साठ ते शंभर अंश सेल्सिअसला तापवले तर हे सूक्ष्मजीव तग धरू शकत नाही आणि ह्या द्रवपदार्थांचे रक्षण होते. या प्रक्रियेला पाश्चरायझेशन असे संबोधले जाते. सूक्ष्मजीवांमुळे जसे दूध आणि इतर द्रवपदार्थ नासू शकतात, तसेच या सूक्ष्मजीवांमुळे मानवी शरीराला देखील अपाय होऊ शकतो असा सिद्धांत त्यांनी मांडला आणि संसर्गजन्य रोग त्यामुळे आपल्याला माहीत झाले. लुई पाश्चर यांचं आणखी एक महत्त्वाचं संशोधन समस्त मानवजातीसाठी वरदान ठरलं. रेबीज आणि अँथ्रेक्स या दोन रोगांवर त्यांनी प्रतिबंधक लशींची निर्मिती यशस्वीपणे केली. कोंबड्यांच्या पिल्लांमध्ये कॉलरा या रोगाचा प्रादुर्भाव नेहमी होत असतो. या रोगाच्या जीवाणूंना प्रयोगशाळेत वाढवून पाश्चर यांनी प्रयोग सुरू केले. अनावधानाने त्यातील काही कल्चर खराब झाले. ते टोचल्यानंतर कोंबड्या आजारी पडल्या, परंतु नंतर मात्र त्या अगदी ठीक झाल्या. एवढेच नव्हे तर त्यांना रोग निर्माण करणारे जंतू टोचले तरी त्यांना कॉलरा झाला नाही. यावरून त्या कोंबड्यांच्या शरीरात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण झाली असा निष्कर्ष त्यांनी काढला. या निष्कर्षावर आधारित त्यांनी अँथ्रेक्स जीवाणूंवर अशीच लस निर्माण करण्यासाठी संशोधन केलं आणि अँथ्रेक्सवर लस उपलब्ध केली. पिसाळलेले कुत्रे चावल्यानंतर होणाऱ्या हायड्रोफोबिया, रेबीज या जीवघेण्या आणि दुर्धर रोगावर रामबाण ठरणारी लस ही पाश्चर यांच्या संशोधनाचेच फलित. ही लस तयार करताना पाश्चर यांनी स्वतः पिसाळलेल्या कुत्र्याच्या तोंडातून लाळ काढली होती. ही लस वापरताना देखील पाश्चर यांनी फार मोठा धोका पत्करला होता. जोसेफ मायस्टर नावाच्या एका नऊ वर्ष मुलावर एका पिसाळलेल्या कुत्र्याने हल्ला करून त्याचे लचके तोडले होते. या मुलावर पाश्चर यांनी या लसीचा उपयोग केला आणि तो मुलगा आश्चर्यकारकरित्या बरा झाला. लुई पाश्चर यांचे हे दोनही शोध मानवजातीकरता अतिशय महत्त्वाचे आणि उपयुक्त ठरले. लुई पाश्चर यांनी अनेक महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून देखील काम केले. लुई पाश्चर यांनी केलेल्या त्यांच्या कामामुळे लंडनच्या रॉयल सोसायटीचे सदस्यत्व त्यांना प्राप्त झाले होते. याचबरोबर त्यांना हॉलंडचा कला आणि विज्ञान क्षेत्रातील सर्वोच्च समजला जाणारा पुरस्कार म्हणजे सूक्ष्मजीवशास्त्रातील लुएनहॉक पदक देखील मिळाले. त्यांच्या सन्मानार्थ स्ट्रॉसबर्ग येथील विद्यापीठाचे पाश्चर विद्यापीठ असे नामांकन करण्यात आले. त्यांनी सुरू केलेल्या संशोधन प्रयोगशाळेला सुद्धा पाश्चर संशोधन संस्था. विद्यार्थी मित्रांनो, लुई पाश्चर याने ज्यावेळेला लस तयार केली त्यावेळेला त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली सुमारे पाच लाख प्राण्यांना ही लस टोचली होती. यानंतर लुई एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी फक्त प्राण्यांसाठी लसी न तयार करता त्यांनी माणसांच्या कॉलरा, घटसर्प, क्षय, देवी यांच्या देखील रोगप्रतिबंधकारक लसी बनवल्या. तेव्हा मित्रांनो, लुई पाश्चर यांचा आज स्मृतिदिन, त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याविषयीची ही माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.